घरफाळा सवलत मुदतवाढ द्या, वीज चोरी प्रकरणी कारवाई करा-इनाम. इचलकरंजी शहरातील मिळकतधारकांना घरफाळा बिले अजून मिळालेली नाहीत. त्यांना ती मिळाल्यानंतर एक महिना सवलतीचा लाभ घेण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी इचलकरंजी नागरिक मंचच्या शिष्टमंडळाने उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्याकडे केली. यावर आयुक्तांनी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. वकारबाग येथील कब्रस्तानमध्ये महापालिकेच्या पोलवरून बेकायदेशीररित्या आकडे टाकून वीज जोडणी घेतली व त्यामध्ये युवकाचा शॉक लागून मृत्यू झाला. यामध्ये संबंधितावर वीज चोरीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर नियमानुसार कारवाई केली जाईल असे आढाव यांनी सांगितले. याचबरोबर सावली सोसायटी ते गणेशनगर हा रस्ता पॅचवर्क करण्याबाबत आज तिसऱ्यांदा निवेदन देत आहोत, तरीही कारवाई का होत नाही याबाबत तातडीने त्यांनी पॅचवर्क करण्याच्या सूचना दिल्या. इचलकरंजी शहरातील स्वच्छतेचा बोजवारा उडाला असून गावभागात कचऱ्याचे ढीग आहेत, दुर्गंधी सुटलेली असून यावर उपाययोजना करण्याचे काम सुरू आहे. लवकरच नवीन टेंडर काढत असल्याचे त्यांनी सांगितले. डेंग्यू, मलेरिया याबाबत मोठ्या प्रमाणात पाणीसाठे तपासण्या सुरू आहेत व त्याबाबत प्रशासन दक्ष असल्याचे त्यांनी सांगितले. घरफाळा सवलतीबाबत कर अधीक्षक अरिफा नुलकर यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी नियमानुसार दुसऱ्या सहामाहीच्या बिलात सवलत देण्यात येत असून निवडणूक व सॉफ्टवेअर अद्ययावत करण्यासाठी वेळ लागल्याने बिले वेळेत देता आली नाहीत, परंतु वेबसाईटवर बिले उपलब्ध आहेत. सवलतीच्या मुदतवाढीसाठी आयुक्त साहेब निर्णय घेतील असे सांगितले. यावेळी इचलकरंजी नागरिक मंचचे अमोल ढवळे, उदयसिंह निंबाळकर, राजू कोनूर, महेंद्र जाधव, संजय डाके, जतीन पोद्दार, दीपक पंडित, अभिजित पटवा उपस्थित होते. पाहत रहा N51 news.